गोदावरी नदीच्या शांत प्रवाहाला नेहमीच गावकरी पवित्रतेचं प्रतीक मानत आले होते. पण 12 ऑगस्ट 2025च्या सकाळी मुंगी शिवारातल्या शेतकरी पाटलांच्या डोळ्यांसमोर जे दृश्य आलं, त्याने संपूर्ण शेवगाव हादरून गेलं. नदीकडेला पडलेला तरुणाचा निर्जीव देह, गळ्यावर खोल चिरा, चेहऱ्यावर मृत्यूची थंड सावली. सुरुवातीला पोलिसांनी हे साधं प्रकरण मानलं, पण उजव्या हातावर कोरलेलं एक नाव सचिन आणि मानेवर कोरलेलं दुसरं नाव भक्ती या मृतदेहाचं गूढ वाढवत गेलं. तपास जसजसा पुढे सरकत गेला, तसतसं या प्रकरणाने गाव, जिल्हा आणि राज्यभरात चर्चा पेटवल्या. सचिन पुंडलिक औताडे, वय फक्त 32, हारसूलमधल्या शिवनेरी कॉलनीत पत्नी, दोन लहान मुलं, आई वडील आणि भावासोबत त्याचं साधं आयुष्य. पण या साध्या आयुष्याच्या आड दडलेलं होतं एक गुपित. सचिनचे एका महिलेसोबत 4 वर्षांपासून प्रेमसंबंध सुरू होते. ती महिला होती भारती दुबे, छत्रपती संभाजीनगरच्या छावा संघटनेची महिला अध्यक्ष. विवाहित असून विभक्त राहणारी, स्वतंत्र स्वभावाची आणि महत्वाकांक्षी. सुरुवातीला समाजकारणातून ओळख झाली आणि नंतर नातं प्रेमापर्यंत गेलं. पण जिथे प्रेम असतं तिथेच संशय आणि अपेक्षा जन्म घेतात. भारतीला सचिनकडून लग्नाची अपेक्षा होती, तर सचिन आपल्या संसाराच्या बंधनात अडकलेला होता. दोघांतून निर्माण झालेलं हे तणावाचं वादळ हळूहळू गहिरं होत गेलं. 31 जुलै 2025 हा दिवस त्या नात्याचा शेवट ठरला. सचिन अचानक घर सोडून भारतीच्या सिडकोतील फ्लॅटवर गेला. तिथे सुरुवातीला हसत खेळत झालेलं बोलणं हळूहळू वादात बदललं. भारतीचा लग्नाचा आग्रह, सचिनचा नकार आणि त्यातून पेटलेली शब्दांची लढाई. भारतीने आपल्या मामेभावाला दुर्गेश तिवारीला फोन करून बोलावलं. नशेच्या धुंदीत आणि रागाच्या झोक्यात दुर्गेश फ्लॅटवर पोहोचला. क्षणभराचं भांडण अनावर झालं आणि चाकू हातात घेऊन दुर्गेशने सचिनच्या मानेवर घाव घातला. सचिनचा प्राण तिथेच थांबला. त्या रक्ताने भिजलेल्या खोलीत काही सेकंद शांतता पसरली आणि मग सुरू झाली एक थरारक योजना, मृतदेह लपवण्याची. भारती, दुर्गेश आणि त्यांचा साथीदार अफरोज यांनी मिळून सचिनला प्लास्टिकमध्ये गुंडाळलं, गाडीत टाकलं आणि काळोखाच्या कुशीतून थेट गोदावरीच्या प्रवाहात नेऊन फेकून दिलं. पुरावे पाण्यात विलीन करण्याचा आटोकाट प्रयत्न झाला, पण रक्ताचं सत्य पाण्यात लपून राहत नाही. शेवगाव पोलीस आणि गुन्हे शाखेने तपास हाती घेतला. सुरुवातीला हा धागा सुटसुटीत वाटत नव्हता, पण मोबाईल लोकेशन, साक्षीदार, सीसीटीव्ही आणि घरच्यांची माहिती यामुळे तपासाने वेग घेतला. सचिनच्या बेपत्ता झाल्याची नोंद आधीच होती, त्यावरून भारतीच्या संपर्कात तो असल्याचं स्पष्ट झालं. केवळ 4 दिवसात पोलिसांनी भारती आणि दुर्गेशला अटक केली. चौकशीत दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या कबुली जबाबात उघड झालं, हा खून पैशासाठी नव्हता, सुधासाठी नव्हता. हा खून झाला प्रेम, संशय आणि नकाराच्या उन्मादातून. अफरोज मात्र अजूनही फरार आहे आणि पोलीस त्याच्या शोधात आहेत. आज काही आठवडे उलटूनही सचिनच्या घरातली शांतता पोकळ वाटते.
पत्नी भक्तीच्या डोळ्यातून न थांबणारे अश्रू, दोन निरांगस मुलांच्या भविष्यावर काळोख्या सावल्या आणि वृद्ध आई-वडिलांचा तुटलेला आधार. दुसरीकडे एक समाजसेविका असलेली भारती तुरुंगात आहे, प्रेमाच्या नावाखाली गुन्ह्यात अडकलेली. दुर्गेशचा एक चुकीचा निर्णय त्याला कायमचा कारागृहात नेऊन बसवलं. ही कहाणी फक्त एका खुनाची नाही, तर ती एक जिवंत उदाहरण आहे. भावनांचा उद्रेक, संशयाची ज्वाला आणि संवादाचा अभाव माणसाला किती घातक वळणावर नेऊ शकतो. गोदावरीच्या काठावर अजूनही गावकरी थरारून सांगतात, एकेकाळचं प्रेमाचं वादळ कसं रक्तरंजित शोकांतिकेत बदललं. आणि प्रश्न उरतो, प्रेम जेव्हा विवेक हरवतं तेव्हा त्याचा शेवट नेहमी मृत्यूमध्येच होतो का?